Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाहनांची प्रचंड वाढणारी संख्या आणि त्यामध्ये येणारे वेगळेपण माणसाला एका नव्या उंचीवर नेत आहे. चारचाकी, दुचाकी वाहने वाढत आहेत. लोकांना वेळही खूप महत्त्वाचा झाला आहे. अशा वेळी माणूस हा प्रचंड गडबडीत असलेला पाहायला मिळत आहे. इंधन भरायलाही असलेली रांग त्याला सहन होत नाही. नेमके हेच ओळखून Vita Sangli रोडवरील लिंब आणि बोरगाव फाट्याच्या मध्ये असणारा यशोधन पेट्रोलियम हा पेट्रोल पंप सध्या प्रचंड चर्चेत येत आहे. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर गुरुवारी भारत पेट्रोलियमच्या या पंपावर आता पेट्रोल डिझेल बरोबर सीएनजी आणि इलेक्ट्रिक रिचार्ज सुविधाही उपलब्ध झाल्याने आता फलटण Sangli मार्गावर प्रवास करणाऱ्यांसाठी तसेच Vita परिसरातील सीएनजी गाड्यांसाठी हा पेट्रोल पंप फायद्याचा झाला आहे. भारत पेट्रोलियमच्या या पंपावर आजपासून सीएनजी सुविधा उपलब्ध झाली आहे. कंपनीची स्वतंत्र सिलेंडरसाठीची गाडीही इथं उपलब्ध झाल्याने सीएनजी बारा महिने उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर आता इलेक्ट्रिक गाड्याही इथं चार्ज करता येणार आहेत. त्यामुळं हा यशोधन पेट्रोलियमचा पंप सध्या प्रचंड चर्चेत येत आहे. पूर्वी सीएनजी गॅस विट्यात उपलब्ध नव्हता, त्यामुळं दूरवर जाऊन सीएनजी गॅस भरावा लागत होता. इथं कंपनीचा क्यू आर कोड उपलब्ध आहे. उत्तम सर्व्हिस आणि प्रशस्त जागा असल्याने गाडी चालकाला कसलाच त्रास होत नाही. पेट्रोलच्या वाढत्या किमतींमुळे सीएनजी गॅसच्या गाड्यांकडे अनेकांचा कल वाढत आहे. अशा वेळी लाईनमध्ये उभारून गॅस भरावा लागत होता, पण आता Vita Sangli रोडवर या पंपावर सीएनजी सुविधा उपलब्ध झाल्याने वाहनधारकांची मोठी सोय झाली आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
अ, विट्याच्या विट्यापासून तासगावला तासगाव रोडवरती अ, लिंबच्या पुढं अ, इथं यशोधन पेट्रोलियम भारत पेट्रोलियमच्या पंपवरती सी एन जी आणि ई व्ही चार्जिंग स्टेशन आणि पेट्रोल डिझेल तरी आहेत चालू. ही सेवा चालू होत आहे, तर स- सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. नमस्कार.
विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास चाळीस टक्के सवलत राहील. तसेच दीपावली निमित्त लकी चार्ममध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर वीस टक्के सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin P R P, hair P R P, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग, दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क एक्क्याण्णव चारशे एकावन्न नऊशे आठ अठ्ठ्याण्णव.